केलं त्यांच्या गांड्यात पैसे चोरून दारुड वसायला तू साला! नाही ना अरे चला आपल्यासारख्या पेवळ्यांची पण काय इज्जत इज हाय की नाही हा का मोठी ह्याची इज्जत बघा बघा अरे कोण इज्जत देणार नाही ना त्यांच्या घरावर आम्ही एक एक करून मोर्चे काढून मोर्चे सांगून ठेवतो दादा काका मामा विचार करा पक्का आणि आजच या बाटलीवर मारा शिक्का एवढे एवढे शाई शिंदाबा एवढे तुझ्या मोर्चात नाही या सदुबाच्या मोर्चात येणारच नाही अजिबात नाही ना? अरे या सदुबाच्या मोर्चात येणार नाही अरे नाही म्हटलं ना नाही ठीक आहे ना काय पण एक दिवस असता येईल ना, थीका, ना? थीका, थीका, तुला पण मी माझ्या मोर्चा सभासद बनवून घेऊन सांगून ठेवते हा अरे जा आणि काय रे मी दारू पितो काय तू भीप खाते दारू पाहिजे तुला मी दारू पितो मी माझ्या पैशाची पितो तुझ्या बाबाचं काय जातो रे हा तुझ्या बापाच काय जातो अरे आम्ही कुणाचं काय खातो तो देवत आम्हाला देतो समजलास ना मग तुझ्या बापाच काय जात तुझ्या बापाच काय का माझ्या बापाच काय जात असं म्हणायचंय अरे माझ्या बापाचं काय नाही तेवढं तू सांभाळ म्हणजे माझ्या काळजी तुला कशाला माझ्या काळजी तुला कशाला अरे मी सधु अरे समर्थ सांभाळ समर्थ आहे अरे सदू भाई बोलतो अपने को सदू भाई बेवडा भाई मतलब बेवडा भाई है ना <laughs> ए, त्या भाईला आधी बाहेर भाई बोलो आज त्याला चांगला हिंगाल दाखवणार आहे भाईया त्या खल्ल्या घराचा वास कशाला मस्त हिंद हा ए वासत नाही हे घर सुद्धा मी मोडून टाकणार आहे सांगून देतो हा तो एवढी हिंमत तुझे घर मोडायची वाट करतायस कोणाचं घर मोडणार आहे सर्व कोण भाईया चला आता बाहेर तू मागास बसणे एवढा बोम करतोय कोक करतोय भाई भाई आणि वरून विचारतो कुणाचं घर म्हणणार म्हणजे अरे कुणाचं म्हणजे काय तुझ तुझं घर म्हणणार आहे अरे आज त्या अगोदर तुझं मोडलेलं घर सुद्धा व दुसऱ्यांचा विचार कर अरे दारूच्या आहारी गेलेला दा माणूस मानू। माणूस की विचारतो ना हे कोणतं उदाहरण तू आहेस तू साधू आजूनही सुधार आणि मुकाट्याने चालता होईल तू जा

अरे कुणाला वेळो बोलायला कुणाला वेळ आहे तुझ्या नाही अरे सदुबा दिवस तुझ्या बायच मुलांकडे बघून दोन वेळा गुन्हा पाठीशी घातलाय पण तरी तुझ्या थेट लागून सुधारणारा माणूस नाही आहे बायका मुलांचा विचार करे कुणाची बायको अरे ती मला मरून बोलते। जा बोलते रणकी होऊन पोरांच पोट भरी अशी म्हणते ती मला असल्या बाईला काय बायको म्हणायचा औ दसा साली तू तिच्या नावावर तिचं काय चुकलं म्हणजे तुझी सुद्धा हीच इच्छा आहे की मी मला म्हणून हा आता मला समजलं तू असं का बोलतोस ते कारण तुला बायको नाही ना म्हणून हो म्हणून

वाईट झालं वाईट झालं हो वाईट काय नाही झालं बघा समज सर्व चांगलंच झालं हो अस नायक माणसाचं वाहन तोंड फोडायला पाहिजे होत तुम्ही हा जाऊ देतो बर जाऊ हे बघ मी दुकानात जाऊन येतो शंभू घरचे आले तर बसवून ठेवत्या बरं येतो हो

आडव्याला ना अशी उलटी टांगून खालून मिरचीची धुरी देईल बघा मी कशी मी हा कळत आहे जाणला मेलाचा तोड आणि काल पाटला कालीस ता ते येताय अरे गगडीच्या तू मला पाहून बोलास मी <laughs> तुला पाहून बोललेलो ना तू मला पाहून बोलनास बोलनास बोलस अरे बाबा मी तुला नाही बोललोय मला पाहून बोललास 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 अरे बाबा मी तुला नाही बोललोय नाही बोललोय नाही बोललोय तुला मला बोललास बोलनास बोल असा नाही काय हा मी तुलाच बोललोय काय शिजरे शेण भट हा तुला शे, बोललो शेणक्या भटा शेणक्या भटा शंभू भडजी म्हण शंभू भडजी आणि ते तुला चालतं आई शेणकी होय गा बाप शेणकान शेणकाशाला फुगड्या घालतात शिव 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 हित्या बरोबरच मांजर कसे आडवी गेले उडास्त शेंट्या भटा मी तर आलो तुला काय मांजर आडवी केलं सर काय रे शिव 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 अरे काय रे उत्तमा आ? मला कोण रे असे मध्ये मध्ये लोंबत रावायला सांगते शेंके भटा आता जास्तच बोललास ना तर तुझ्या या चमन गोट्यावर आहे ना मशीत शेंगे आणि थांबवत घालेन समजला ना काय रे हे अवद्रो बोलतो काय रे उत्तमा

अरे निदान माझ्या विद्याभ्यासाचा तरी मनरा हे जाऊ तुम्ही हो अरे काय जाऊ प्रथम मला हे सांग सांगतो कुठे गेले ते एवढा सकाळ सकाळी तातडीने निरोप पाठवला म्हणजे अगदी काहीतरीच महत्वाचे काम असणार अरे शंभू भटा आता तुझी जमीन चंग होणार आहे चंग कसली बरी चंगळ अरे कसला हा भट आहे अरे नाही समजलोस तू काय म्हणतोस असते अरे अमोल बाबूचं बाईने लग्न करायचं ठरवलं म्हणतोस का त्याच पुरत काढायला भुलायचं बोलवलं अरे वा वा मा, तरी मला वाटलेच होते काय तरी महत्वाचे काम असल्याशिवाय भाईच रे रूप येईलच कसा अरे बोक्याला म्हावऱ्याचा वास येणार ना भाई कसले चुंगड्यापणा करतोस की काय अरे माझ्या बरोबरीचा म्हणून काय झाले अरे निदान माझ्या अभ्यासाचा तरी महान महा तुला माहिती ब्राह्मण कसा असतो ते मग समान असतो देवा समान वाघ पाहू खाली आणि पाहू प्रथम नमस्कार आता हा वाकायला सांगतोय तो बापडा तो वा हरी, हरी। आणि शेणके भटाचं पाय झाले चुटचक चुटचक अरे, अरे मी का नमस्कार करायचा तो माणूस धर्मान नाही तर धर्मांतरी असताना पाहिजे ना नाही बन गेले कसा अरे बघ म्हणजे तू चिकटलेला पैसा सुद्धा धुऊन घेणार असं नोबी भर काय अरे काय कसं सांगतो बघ सरा रा हा रावा जेव्हा सत्यनाची पूजा असते हो तेव्हा खोबऱ्याच्या वाटीमध्ये गुळ असतो बरोबर तू काय सांगतोस खडी साखर बरोबर खडी साखर का सांगतोस ते पण सांगतो ऐक सांग खोबऱ्यातला सा। वाटीतला गुळ होतो पातळ अगदी बरोबर त्याच्यावरती पाया पाडायला लोक येतात ते अबे गुलाल टाकतात आणि ते गुलाची लावतात कले अगदी बरोबर आणि मग त्या खोबऱ्याच्या वाटीला डोक्याची कटतात अगदी बरोबर ती वाट तुला घरी घेऊन जाता येत नाही बरोबर आणि म्हणून तू गुळावर खडी साखर नेतो कसं तुमडे मनावर काय रे

चेंक्या बटा आता बस तुझ्यासाठी मी फसकला दुधाचा चहा बनवून आणतो बघ अरे उत्तम आता रे काय राहिलंय चहा आणतो हो चहा मात्र दूध जास्तच घालू ना म्हणजे हा ना घेऊ नकोस इथे काय माझ्या घरी काय गाय नाही आहे तसे नाही रे मला काय दिलेच ना म्हणून म्हटले मग गोमूत्र टाका पाहिजे त्याच्यामध्ये असेल ना तसा ऐक आता दूध किती महाग झाला माहिती आहे का तुला किती अरे तो अमूल पन्नास रुपये लिटर काय म्हणतो महा तो महानंदाचा तो साठ रुपये लिटर झालाय आप रे म्हणून जो काय आणले टोप्पी नको हवं असेल तर चालू पडे परा तसा असं येस तसा आणू जा आणतो म्हणे दस दंडवत धो दंडवत दंड होत जा दंड

माझ्या मागे नुसता हा धुऊन लागलाय शेवटी मित्र ना तुमचा मित्र काय म्हणतो लंगोटी या म्हण लंगोटी यार लहानपणी माझी लंगोटी नाही सोडायचं पण आता माझी काचोडी सोडायला पाहतो ते जाऊ काही नाही आले अजून त्यांचा निरोप आला होता तुझ्या संबंधात म्हणजे लग्नाचा मुहूर्त काढायचं म्हणे काय मग राव मुळगी कुठली म्हणायची नाही गावची। गावची। हो। का नाही मुलगी शेजारच्या गावातील हे काय कुठे आणि हे कधी उजवाले शिच दूध वगैरे काय नाही हो सगळा काय होतंय ना हे सगळं भाईंच्या मजेनुसार होतय तरी मला वाटले जो कसा बर ते अस मतलब शेगाडच्या गावात हे का आले पण कुणाची मुलगी ते नाही सांगितले काळे मामा देवक्याचे काळे मामा त्यांची पुतणी त्यांची पुतणी अह म्हणजे उर्मिला की काय वा वादर फारच सुंदर हो

काय <laughs> का रे उत्तमा तुझ्या गावातल्या सगळ्या काही गावण आहेत की काय काय रे बाबा नाही म्हणजे जरा कमीच दिसतंय अरे आज आमच्या गाईन दूधच दिला नाही मग मन... श्यान जेवढा दिला टोपली टाकला त्याच्या जा भाऊ जा

आता बारा गावचा ना त्या चांगला आला <tell vraviss verse> सगे, हो, तो बघू तू मला नको सांगू शेवातले सगळ्याचे सगळे मूर्त मीच काढतो हा गाव सर्व ह्या गावात आले एकच भट अरे तुझ्यात लग्नात मूर्त मी अबायला काढे बघू अरे आधी त्यांचा चांगला मूर्त काढ माझा बघू नंतर तू जा रे आज जाऊ दे

तुझा निर्णय अगदी मला मनापासून आवडला परत ते जाऊ दे ते माई कसे नाही आले अजून काय शंभू शास्त्री नमस्कार माई नमस्कार काय एवढ्या तर थकलाच वाटत नाही हो अजून ताट आहे हो ताट आहे <laughs> वाकलेली दिसताय बोलून म्हटलं चालता थोडा वाकलेला दिसतो तिला वयाप्रमाणे नाही भिक्षेची जोडी असते ना पाठीवर म्हणून थोडा वाकावं लागतं नाही

अगदी नावाच्या वस्त्राप्रमाणे जोडीतच घेऊन फिरावं लागतं नको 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 आताच नाही झाला का तो उत्तम चहा तोंडावरची गेली काय म्हणतो होतो आणि हो मुलीचे नाव उर्मिला आहे बर का हो बाई त्या या बद्दल या अगोदर सगळी माहिती मला मिळेल ती कशी काय तुमचं मी काय म्हणत होतो कोणत्या महिन्यात मुहूर्त काढू म्हणताय कारण काय वैशाख महिन्यात असला तरी चाल वैशाख महिना वैशाख महिना वैशाख महिना

तुला असं हजोड जाऊ देणार नाही मी काय घडलंय ते खरखर सांगू टाक पाहावत नाही म्हणून टाकायला ते खर नीट सांगू काळी टाकल्या तिनं तिनं माझा अपमान केलाय या रुपयाचा अपमान केलाय तुझा अपमान हो आणि तो रे कशा अरे तेच ते सांगण्यासाठी मी ते आणि मी तिला मी तिला लग्नाची मागणी होती आणि म्हणूनच मी तिला लग्नाची मागणी होती पण तिने मला नकार देऊन माझा स्वाभिमान दुखावलाय मी पेटून उठलं मी तिला सोडणार नाही रुपेश अरे प्रत्येकाची पसंती प्रत्येकावर अवलंबून हो असते तिचा विचार वेगळा असेल त्या पण म्हणून तुला राग येण्याचा अधिकार नाही तिने नुसतं मला नाही म्हटलं सगळ्या तरी चाललं असतं

तू अमोल उर्मिलाशी करणार असेल ना तर माझ्यासारखं तुझं वाईट लक्षात ठेव अरे तिच्याशी जो पण त्याला माझं आव्हान असेल अरे घरादार काय याची सुद्धा तरी आहे का तुझा उर्मिला आणि अमोलचं लग्न झालं तर असं कोणतं संकट येणार आमच्यावर आई तू जर अमोलचं लग्न उर्मिलेशीच करणार असशील ना तर तुझी आणि माझी दुश्मनी होईल कायमची समजलं आणि मला तुझ्याशी दुश्मनी करायची नाही तिने माझा अपमान केलाय या रुपयाचा अपमान केलाय मी तिला उपस्थित केल्याशिवाय राहणार नाही रुपे मी काळे मामाना शब्द दिलाय आणि भाई देशमुखचा शब्द म्हणजे शब्द भाई तू जर तू जर

म्हणून सांगतोय आणि हे जर लग्न झालं ना तर माझ्यासारखा दुसरा वाईट रुपे। आता आनी आनी तर, थीके, थीके, अरे तुला माझा ऐकतच नाही ना ठीक आहे अरे मला तुझ्याशी दुश्मनी करायची नाही तरी सुद्धा तू अमोरचं लग्न उर्मिलाशीच करणार असत आहे ना ठीक आहे पण आता माझा खेळ तुझ्याशी सुरू होईल लक्षात ठेव आणि भाई तू चला अमोल आणि उर्मिलेचं लग्न करून तर बघ चला ज्या दिवशी लग्न करशील ना त्या दिवसापासून तिचं सौभाग्य धोक्यात असेल याची जाणीव ठेव रुपेश आता अमोल आणि उर्मिलेचं लग्न करायचं आणि माझा तमाशा काय ना तो साला तुझ्या उड्या डोळ्यांनी पाहिजचा अरे नाही तिचा आयुष्य उद्ध्वस्त केलं ना तर नावाचं रुपेश नाही हे बघ रुपेश का आमच्या देऊन नीट आहे अमोल आम्ही उचल्याचं लग्न होणारच आणि ते सुद्धा ठरलेल्या मूर्तावरच आई रुपेश